नमस्कार, Veg Varieties मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. लग्न कार्यात करतात तसं अगदी छानपैकी मऊ लुसलुशीत पांढरं शुभ्र उपीट कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. अगदी कमीत कमी वेळात रवा न भाजता कसं करायचं, चला तर मग बघूया.
आपण घरी उपीट नेहमीच करतो, पण आज आपण कार्यालयात कार्य समारंभात जसं मऊ आणि पांढरं शुभ्र उपीट होतं तसं आज आपण करूया. त्यासाठी हे 2 चमचे तेल गरम करत ठेवलंय. तेल तापलंय, यामध्ये किंचित मोहरी घातली, थोडीशी उडीद डाळ घालायची, किंचित जिरं घालायचं, थोडासा हिंग घातलेला आहे. यामध्ये आपली मिरची घालायची हिरवी आणि कांदा घालायचा. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतायचा, जास्त लाल करायचा नाही. आणि तुम्हाला हवे असतील तर थोडेसे मटर घातले तरी चालतील. कढीपत्ता घातलाय. आता कांदा आपला मऊसर झालाय, पण जास्त लाल असा केलेला नाही. आता ह्यावर हे आपण दूध घालायचंय. आपला रवा असेल त्याच्या 5 पट पाणी आणि दूध असं घालायचं. तर मी 1.5 वाटी रवा घेतलाय, म्हणजे साधारण 4 वाट्या पाणी, 4 वाट्या पाणी आणि 1 वाटी दूध घेतलंय. हे दूध इथे घातलंय. आता पाणी गरम करून घालते. हे गरम पाणी आणि थोडस दूध असं घातलंय. आता याला उकळी आले, मध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे. चवीनुसार साखर घालायची. हा रवा आपण 1.5 वाटी घेतलेला आहे, हा भाजलेला नाहीये. नेहमी आपण उपीटला रवा भाजतो, पण आजच्या उपीटचं वेगळे पण हेच आहे. पांढरं शुभ्र होण्यासाठी आपण रवा हा भाजत नाही. हे आपल्या पाण्याला अशी उकळी आल्यावर यामध्ये हा रवा घालायचा. गॅस थोडा बारीक करून घ्यायचा आणि हे असं ढवळायचं. रव्यातल्या गुठळ्या पूर्ण मोडल्या पाहिजेत.
रवा घालून झाल्यावर थोडासा गॅस परत वाढवायचा. हे बघा, हे पातळ दिसलं तरी थोड्या वेळाने ते बरोबर होईल आणि त्यामुळेच ते मऊसूत असं पांढरं शुभ्र उपीट आपलं तयार होईल. आता यावर थोडी झाकण ठेवूया. 2 मिनिटं झालेत, आपण काढून बघूया झाकण. हे बघा, आपलं उपीट शिजलंय आणि या स्टेजला तुम्हाला थोडंसं अजून घट्ट वाटलं, कारण हे अजून थोडं आळणार आहे आणि घट्ट होणार आहे, त्यामुळे मला इथे पाणी कमी वाटतंय, मग मी अजून 1 वाटी पाणी गरम करून यामध्ये घातलंय. हे बघा, पांढरं शुभ्र कार्यालय सारखं उपीट आपलं तयार आहे. हे इतकं मऊ असतं, अजून ते आपल्याला खायला घेईपर्यंत घट्ट होतं. जसं जसं वेळ जाईल तसं तसं ते घट्ट होतं. पांढरा शुभ्र कार्यालय सारखं उपीट आपलं तयार आहे. यावर डेकोरेशनसाठी तुम्ही कोथिंबीर घालू शकता, थोडंसं खोबरं घालू शकता, शेवई भुरभुरू शकतो आपण.
आश्चर्य वाटलं ना, रवा न भाजता इतक्या कमी वेळात झटपट होणार हे उपीट तयार झालेलं आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.